नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बालाजी भालराव, इस्रायल आणि जर्मन
जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. 3 बाय 10ची ही इथे लागवड आहे माने फार्ममध्ये. तर प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवतो की किती सुंदर अशी फूट आलेली आहे. परंतु बऱ्याच शेतकरी मित्रांचं नेहमीचा प्रश्न आहे की सर, स्ट्रक्चर कसं तयार करायचं जे झाडाचं, आंब्याच्या झाडाचं? कारण क्लोज प्लांटेशनमध्ये जर तुम्ही स्ट्रक्चरवर काम केलं नाही तर तुम्हाला झाडाची केनोपी कंट्रोल करता येत नाही. झाडांच्या फांद्यांची संख्या खूप वाढते आणि खूप गिजबीड होते आणि त्यावेळेस मग किडींचं प्रमाण वाढतंय. तर तुम्हाला आधीपासून स्ट्रक्चर डेव्हलप करायचं आहे. झाड हे कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. झाड हे कमीत कमी 8 ते 9 फुटाच्या वरती जायला नको, जेणेकरून आपल्याला फळं लागल्यानंतर ते 6 फुटावर आपल्याला हाताने तोडता यावेत. हा उद्देश ठेवून आपल्याला सुरुवातीपासून याच्यावर काम करायचं आहे. बरेच युट्यूबर चुकीच्या पद्धतीने शिकवत आहेत आणि त्याच्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी बागांना व्हिजिट दिली तेव्हा चुकीच्या पद्धतीने कटिंग झालेली आहे. तर तशा चुका तुमच्या होऊ नये म्हणून प्रत्यक्ष मी आज तुम्हाला दाखवणार आहे की याचं स्ट्रक्चर नक्की कसं तयार केलं जात आहे. तर मित्रांनो, 1.5 ते 2 फुटावर पहिली कटिंग करून फक्त 3 ब्रँचेस ठेवायचे आहेत. मी तुम्हाला प्रत्यक्ष शिकवतो, प्रत्यक्ष दाखवतो, म्हणजे होणाऱ्या चुका तुमच्या होणार नाहीत. ह्या बघा मित्रांनो, इथं आपण पहिल्यांदा कटिंग केलेलं आहे, हे बघा. आणि ह्या 3 ब्रँचेस, एक, ही 2 आणि ही 3, ह्या 3 ब्रँचेस नंतर वरती कटिंग कधी करायची किंवा कशी करायची, बरेच शेतकरी मित्र विचारत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर मी सांगतो ते जर शेड्यूल फॉलो केलं तर माझ्या शेड्यूलमध्ये काय फरक आहे ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, ही आता ब्रँच बघा, बघा अजून पानं लागली नाही लागली. तर मित्रांनो, ही 1 फुटाची ब्रँच होते, 1 फुटाची. मी सांगतो त्या याच्यामध्ये शेड्यूलमध्ये. तर ही 1 फुटाची. आता बाकी ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ह्या ब्रँचेस फक्त 6 इंचाच्या आहेत, म्हणजे किती, एवढी एवढी. पण आपल्या याच्यामध्ये ही 1 फुटाची एक ब्रांचेस होते बघा. आणि 1 फुटाची एक ब्रांचेस झाल्यानंतर जी पक्व होते आणि नवीन फूट येते, तिला काय नवीन फूट येते, ती नवीन फूट आली की तिथं फक्त आपल्याला किती फांद्या ठेवायच्या आहेत, 2. परंतु त्याच्यामध्ये पण एक आयडिया आहे, ती पण तुम्हाला सांगतो की तुम्ही 2 ठेवत असताना तिथं 6-7 फांद्या येतील, तर तुम्ही सुरुवातीलाच 2 नका ठेवू, तर ते कवळी पालवी असताना तिथं तुम्ही 3 ब्रांचेस ठेवा. कारण काय, कधी कधी काय होतं की तुम्ही 2च ब्रांचेस ठेवता आणि किडी त्या डॅमेज करतात आणि त्याच्यातली एक ब्रांचेस खराब होते, तेव्हा मात्र नुसती सिंगल ब्रांचेस परत वरती जाते. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक प्रोटेक्शन म्हणून 3 ब्रांचेस ठेवा आणि ही पालवी पूर्ण पक्व झाली की नंतर ज्या सशक्त 2 फांद्या आहेत त्या ठेवा आणि एक फांदी कट करा. म्हणजे मग तुम्हाला 3, इथे 3 राहतील आणि इथं वरती 2 राहतील. परत नवीन ब्रांचेस येईल, त्याला नवीन पालवी फुटेल, तिथं परत 1 इंचानी कट करा, 1 इंच जागा ठेवायची, कट करायची आणि तिथून 2 ब्रांचेस, म्हणजे 3 2 2 हा फॉर्म्युला तुम्ही यूज करा आणि चांगल्यात चांगलं स्ट्रक्चर तयार करा आणि तुम्ही 2.5 वर्षानंतर तुम्ही त्याला चांगलं उत्पादन योग्य असं झाड बनवा आणि खूप चांगलं उत्पादन येत आहे आंब्यांचं, हे तुम्हाला प्रत्यक्ष मी दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जास्त दाटी पण होणार नाही, सूर्यप्रकाश पण अगदी व्यवस्थित ब्रांचेसमध्ये पडेल आणि फांदीमर, डायबॅक अशा अनेक समस्या तुमच्या बागेमध्ये येणार आहेत भविष्यात, तर ते येणार नाहीत सुरुवातीपासून तुम्ही काम केल्यामुळं. बऱ्याच लोकांनी अजिबात कटिंग केलं नाही आणि आत्ताच झाडं म्हणजे 1.5 ते 2 वर्षाची झाडं तुमच्या जवळपास 6 फुटाच्या वरती गेलं, एक शेंडा घेऊन 2 शेंडे घेऊन, तर त्याचा उपयोग नाही. आणि एक महत्वाची गोष्ट, आता मी तुम्हाला मागचा व्हिडिओ दाखवला तिथं काय केलं होतं आणि इथं काय केलेलं आहे, तर हे प्रत्यक्ष निगराणी खाली असणारी बाग आहे. तर इथं मित्रांनो सुतळी बांधताना आपण कुठं बांधलेली आहे? बुंद्याला, बरोबर आहे. त्यांनी काय केलं, ही काठी मोठी वापरली. म्हणून मी लोकांना सांगतो की काठी वापरत असताना 3 फुटाची काठी वापरा, 1 फूट आत जाईल आणि 2 फूट वरती राहील. त्याचा फायदा काय होईल की तुम्ही बांधायला वरती काही नाही तर तुम्ही बुंध्यालाच बांधाल, जो बुंध्याचा भाग आहे तोच बांधाल. काही लोकांनी काय केलं, काठ्या उंच घेतल्या आणि हे पूर्ण फांद्या आहेत हे बांधून टाकल्या, त्याच्यामुळे तिचं पूर्ण स्ट्रक्चर डिस्टर्ब झालं. काही वाकड्या तिकड्या फांद्या आहेत, तर इथं बघा सेम स्टेट फांद्या आहेत, अजिबात स्ट्रक्चर डिस्टर्ब झालेलं नाही. तर हा ॲडिशनल फायदा होतो. तुम्ही झाडाची कटिंग घेतल्यानंतर लगेच बुरशीनाशक M45चा एक स्प्रे घ्या, 2 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे घेऊन, त्याचबरोबर फुटवा झाईमचा एक स्प्रे घ्यायला पाहिजे आणि खालून ह्युमिक ॲसिड, भूसुधारक आणि फुटवा झाईम 10-10 दिवसाच्या अंतरात सोडून नंतर 19-19 2 ग्रॅम प्रति झाड प्रमाणे झाडांना द्या. अगदी कंटिन्यू तुम्ही जर हे वापरली औषधं तर अगदी सशक्त आणि चांगली वाढ होते. तुम्ही आजही ब्रांचेस बघा, तुम्हाला एका झाडावर नाही दाखवणार, आता हे छोटं झाड आहे बघा, तर त्याची जी फांदी आहे, फांदीची लेंथ बघा इथून ते इथपर्यंत आहे, 1 फुटाची लेंथ झालेली आहे. तर ही लेंथ महत्वाची आहे आपल्याला, कारण तुम्ही शॉर्ट जर फांद्या असतील तर तुम्ही कटिंग केलं तर झाडाची हाईट वाढणार नाही. आता 2 नंबर, बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही ज्या लागवडी केलेल्या आहेत त्या 15 बाय 15वर केलेल्या आहेत किंवा 7 बाय 10वर केलेल्या आहेत, 7 बाय 12वर केलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांसाठी काय सजेशन राहील, त्यांना जर झाडं उंच वाढवायची आहेत तर तीन पहिले कटिंग केलं की दुसऱ्याला आपण 1 फुटाचा जो अंतर ठेवून कटिंग केलेला आहे, म्हणजे जिथं पानांचा घेर आहे नंतर आपण कटिंग करतो, तर तो न करता तुम्ही दुसरी ब्रांचेस म्हणजे पहिलं एक इथून एक पेर आणि हे दुसरं पेर जेव्हा तयार होईल त्याला कटिंग करा. म्हणजे तुम्हाला जर उंच झाडं बनवायची असतील, काहींना गार्डन डेव्हलपमेंटसाठी बनवायचे आहेत तर त्यांनी उंच झाडांसाठी 2-2 पेर सोडून जर कटिंग केली तर अजून उंच झाडं होतात. परंतु आपला उद्देश आहे हाय डेन्सिटीमध्ये की प्रत्येक फळ हाताने तोडायचं आहे, त्याच्यामुळे हाईट ही 8 ते 9 फुटाच्या आतच असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला हाताने फळं तोडता येतील. तर अशाच प्रकारची लेटेस्ट अपडेट आणि लेटेस्ट नवीन नवीन माहिती तुम्हाला जर पाहिजे असली तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा. आणि इतर फॉलोअर्स मित्रांनो, हे आपणच सुरू केलेलं होतं आणि त्याच्यामुळे याचं जास्तीत जास्त जो मला अनुभव आहे तो तुमच्याबरोबर शेअर करतो. बाकी लोक हे यूट्यूब माझा बघतात आणि नंतर कटिंग दाखवतात, त्यांच्याकडून बऱ्याच चुका झालेल्या आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मी बागांमध्ये गेल्यानंतर झालेल्या चुका फार मोठ्या आहेत, चांगल्या चांगल्या फांद्या त्यांनी कट करून टाकल्या आणि नंतर ब्रांचेस चांगल्या फुटलेल्या नाहीत.
किंवा डॅमेज झालेल्या आहेत, तर त्या होऊ नये यासाठी मी तुम्हाला प्रत्यक्ष चांगल्या पद्धतीने कसं कटिंग करायचं ते मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करा आणि मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही औषधं वापरू शकता. आणि तुम्हाला जर फुटवाजाईम, ह्युमिक ऍसिड किंवा भूसुधारक किंवा बहार ह्या प्रकारची कुठलीही औषधं पाहिजे असतील तर ती अमोल सरांकडे मिळतात. मी अमोल सरांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, तो तुम्ही फॉलो करा, तुमच्या घरापर्यंत पोस्टाने येतील ते औषधं. Thank you. Jai Maharashtra, Jai Baliraja.